नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण चाललेलो आहोत एरंडी तीर्थाला. नर्मदेच्या उत्तर तटावर एरंडी ही नदी विद्यमान आहे. अत्री ऋषींची धर्मपत्नी सती अनुसया ही पतिनिष्ठ व धर्मपरायण होती. नित्य शिवपूजन, पतिपूजन, नर्मदेमध्ये त्रिकाल स्नान करत असे. तिच्या पातिव्रत्याचे गुणगान संपूर्ण त्रिखंडात होते. तिच्या आश्रमामध्ये येण्यासाठी देव, यक्ष, किन्नर, गंधर्व सर्वजण इच्छा करत असत. परंतु ही अनुसया संतती सुखापासून वंचित होती. पुत्रप्राप्तीसाठी तिने कठोर तपाचरण केले. कधी निराहारी, पर्णाहारी, वायुहारी असे राहून तिने पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केली होती. शेवटी एक दिवस ती अत्री ऋषींना म्हणाली की नाथ, माझ्यामध्ये असा कोणता दुर्गुण आहे की ज्यामुळे विधाता मला संतती सुख देण्याचे विसरून गेला आहे. त्यावेळेस अत्री ऋषींनी तिची समजूत काढली की ज्याला त्यावेळेस अत्री ऋषी अनुसयेला म्हणाले की आई वडील व गुरु यांना आपले दैवत मानून त्यांच्या इच्छेप्रमाणे पुत्रधर्म जो सांभाळतो असा पुत्र असणेच उत्तम. तुला जी मनामधून पुत्राची आसक्ती आहे ती पाहून मला तरी असे वाटते की तू या गोष्टीवर विचार करावा की धर्म अधर्माच्या मर्यादा न सांभाळणारा, आई वडिलांना सद्गुरूंना उलट प्रतिउत्तर देणारा मुलगा होण्यापेक्षा न होणे हेच इष्ट ठरते. नामस्मरणाने भगवंताची भक्ती करून देव आणि पितरांना संतुष्ट करणे हे शक्य आहे. मुलाची अपेक्षा न करता तू सत्पुत्राची अपेक्षा करावी हेच मला उत्तम वाटते. आणि त्यानंतर तिने अनुसयेने अत्री ऋषींना विनवणी केली की मी त्यासाठी कितीही कठोर तपश्चर्या करण्यास तयार आहे. तेव्हा अत्री ऋषींनी अनुसयेला सांगितले की हे तपस्विनी, ही तुझी मनीषा पूर्ण करण्यासाठी माता नर्मदाच सिद्ध आहे. तिच्या चरणाजवळ राहून मनोभावे तुझी साधना चालू ठेव. ती जगत कल्याणी भक्ताचे हृदय जाणून त्याच्या झोळीत भक्तीचे व ज्ञानाचे व अन्य मनोरथांचे दान टाकण्यास समर्थ आहे. त्यानंतर अनुसया नर्मदेच्या किनारी आली आणि त्या ठिकाणी तिने भक्ती साधना सुरू ठेवली. नित्य जप, तप, अन्नदान अशा प्रकारे तिची तपश्चर्या सुरू होती. त्यानंतर तीनही लोकात अनुसयाच्या तपाचे गुणगान होऊ लागले. म्हणून त्या ठिकाणी ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर एरंडी नर्मदा नदीच्या संगमावर अवतीर्ण झाले. हे तिघही ब्राह्मण वेशधारी रूपाने तिच्या समोर आले आणि आल्यानंतर त्यांनी अनुसयेला भिक्षा मागितली. परंतु त्यांच्या मनातील वात्सल्याचे व मातृभावाचे लक्षण तिने लक्षात घेतले आणि तीनही देवांना ओळखले.
त्यानंतर ते त्रिदेव हसले आणि म्हणाले की माते, आम्हीच तुझे पुत्र आहोत, तूच या विश्वाची चित्कला मायाशक्ती आहेस. मग अनुसयेने नर्मदेचे दिव्य जल आपल्या पतीच्या चरणांचे स्मरण करून त्या त्रिदेवांवर प्रोक्षण केले आणि नर्मदेच्या जलाचे प्रोक्षण होताच ते त्रिदेव अनुसया पुत्र झाले. त्यामुळे एरंडी व नर्मदा संगमास दिव्यत्व प्राप्त झाले. या ठिकाणची दिव्य माती ही देखील अनुसयेच्या स्पर्शाची आठवण करून देणार आहे. ती कपाळी लावली तरीसुद्धा भक्ती, ज्ञान आणि वैराग्य मनात उत्पन्न होते. नर्मदे हर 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 नर्मदे. अशा या एरंडी संगमावर सगुण, साकार व लोबाल दत्तात्रेय मूर्ती निर्माण झाली. त्या ठिकाणी एका दिव्य कुंडाची निर्मिती झाली. याच दिव्य कुंडाच्या जलाने माता अनुसये दत्तात्रयांना स्नान घालत असे. आजही हे कुंड अनुसया आश्रमात पाहायला मिळते. या पुण्यभूमीची अनुभूती घेऊन पांडवांनी येथे दत्तात्रयाचे सुंदर मंदिर बांधलेले आहे. या पुण्यभूमीत मांगल्य, पावित्र्य आणि शांतीचा सुखद अनुभव येतो. चला तर मग या ठिकाणी बालस्वरूपातील दत्तात्रयांची आराधना करू आणि माता अनुसयेची चरणरज आपण मस्तकास लावू. नर्मदे हर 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 नर्मदे.